Hello guys, welcome back to my YouTube channel Nisha Magare. तर आजचा जो ब्लॉग आहे तो खूप स्पेशल आहे आणि खूप खास आहे, कारण आमचं रमाई जयंतीनिमित्त नवीन सॉन्ग येत आहे आणि त्या सॉन्गच्या शूटसाठी आम्ही सर्वजण निघालो आहे. आणि आता इथून आम्ही लोकेशनवरती जातोय. बघा, सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आम्ही सर्वजण निघालेलो आहे. आता तुम्हाला लोकेशनवरती गेल्यावरती समजेलच की कसलं आहे लोकेशन, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच. सो तुम्ही या आमच्या सॉन्गला भरभरून प्रेम द्याल, मला खात्री आहे. आणि हे जे सॉन्ग आहे ते आपल्या कडू आईंनी गायलेलं आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मला खात्री आहे. चला मग भेटूया आता आपण लोकेशनवरती. चलो.
हे मेन सीन आहे. हे बरं नाही तुम्हाला.
आता आम्ही फायनली आमच्या लोकेशनवरती आलेलो आहेत आणि आता आम्ही थोड्याच वेळामध्ये शूट स्टार्ट करणार आहे. तर तुम्हाला लोकेशन मी दाखवणार आहे. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा हे लोकेशन कसं वाटलं आणि हे लोकेशन कुठे आहे तेही तुम्ही गेस करा. तर गाईज बघा, हा आमचा आजचा सेट आहे, अतिशय सुंदर. आणि इथेच आज आमचं पूर्ण सॉन्ग रेकॉर्ड होणार आहे, शूट होणार आहे. सेट आहे आणि इथेच आज आपलं पूर्ण सॉन्ग शूट होणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर सेट आहे. मला तर खूप आवडला आणि मला खात्री आहे की तुम्हाला आमचं सॉन्ग पण नक्कीच आवडेल. ओके गाईज, बघा आमचं मेकअप वगैरे चालू आहे आणि माझं तर झालेलं आहे आणि यांचं चालू आहे. ताई आलेल्या आहेत पार्लरच्या, सर्वांचे मेकअप करतायत. आणि प्रांजल, तुझं झाला का मेकअप?
नाही, पण
<laughs> तुला मेकअपची गरज नाही. <laughs> तर चला मग, एक्सायटेड आहात की नाही?
Yes, we are excited.
चला, तुम्हा सर्वांना आता आमचं एक नवीन सॉन्ग बघायला भेटणार आहे आणि सगळ्यांना सांगा आपलं लाईक, शेअर, कमेंट करायला.
माझ्या आयडीचं नाव प्रांजल सुरेश, मुझे फॉलो कर दो, शॉर्ट आउट.
चलो फिर.
Bye bye. Hi guys, तर आता झालाय ब्रेक, म्हणजे सुरूच नाही झालंय पहिली गोष्ट, आता सुरू झालंय, पण सुरुवातीला आम्ही आता नाश्ता करतोय. हाय.
बॅगचा करा आता.
हाय.
बॅगचा कॅमेरा.
हाय.
कट कर. चला, आता आम्ही करतोय नाश्ता आणि नाश्ता झाल्यानंतर लगेच आहे आमचं शूट. खूप भुका लागला, त्यामुळे सर्वजण आम्ही नाश्ता करतोय. सगळ्यांना दाखवतो.
पोहे आणि चाय कडक उन्हात.
तर गाईज, आमच्या शूटला सुरुवात होणार आहे. त्याआधी बाबासाहेबांना आणि माता रमाईला आम्ही अभिवादन करणार आहेत. त्यानंतर आपण शूटला सुरुवात करणार आहोत.
ओके, तुम्ही करा. सगळेजण रेडी आहे? पहिले एक स्टीलमध्ये घेतो, नंतर एखादी घोषणा वगैरे तुम्ही द्याल तुमच्या पद्धतीने. ओके, एकदा पहिले स्टील चपला बुटा थोडंसं अलीकडे लोटा बरं का, जास्त दूर लोटा, दूर लोटा.
ओके गाईज, तर आजचं आमचं सॉन्गचं शूट फायनली पूर्ण झालेलं आहे आणि खूप छान सॉन्ग झालेलं आहे. सर्वजण बघा, आताच पॅकअप झालं आहे आमचं आणि SV production या चॅनलवरती आमचं सॉन्ग येणार आहे लवकरच. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. आणि काय सांगाल आपल्या सॉन्गबद्दल? कसं वाटलं? <laughs> चलो बाय बाय.